जय शिवराय मित्रांनो, गांडूळ खत काळाची गरज याच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पट्टणकडोली गावात. ग्रीनो बायोटेकचे chairman managing director Amol Bongale sir आपल्यासोबत आहेत. त्यांनी आपल्याला मागच्या भागात आपल्याला गांडूळ खत निर्मिती, vermi wash निर्मिती व त्या दोन्हीचे उपयोग आणि त्यांचं महत्त्व याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. या भागात आपण गांडूळ बीज कसे मिळवायचे याबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच हा गांडूळ खताचा व्यवसाय हा कसा सुरुवात करावा, तर कसा वाढवावा याबद्दलही सरांच्याकडून मार्गदर्शन घेणार आहेत. तर ज्यांनी कोणी पहिला भाग पाहिला नसेल तर त्यांनी जरूर जाऊन पहिला भाग पाहावा. आपण त्याची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत आणि ज्यांनी पहिला भाग पाहिला त्यांनी आता हा दुसरा भाग नक्की पाहावा. यातून हे दोन्ही भाग पाहिल्यानंतर गांडूळ खत उद्योगाबद्दल, व्यवसायाबद्दल आपल्याला पूर्णपणे ज्ञान प्राप्त होईल. जर तुम्ही गांडूळ खत व्यवसाय चालू करायचा विचार करतात तर नक्की या ज्ञानावर तुम्ही चालू करू शकता. नमस्कार सर.
नमस्ते. नमस्ते.
सर, आपली जरा ओळख करून द्या पहिला.
मी Amol Bongale, chairman and managing director, Greenobiotic. माझं गाव आहे पट्टणकडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. बेसिकली मी ॲटोमोबाईल इंजिनियर आहे. वर्कशॉपही होतं माझं, पण कालांतराने मी शेतीपूरक व्यवसायांमध्ये आलो आणि त्याच माध्यमातून मी माझा एक छोटासा मॅन्युफॅक्चरिंग युनिट पट्टणकडोली गावामध्ये सुरू केलेला आहे आणि त्यालाच संलग्नरित्या गांडूळ खत प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. तर आपण आज माझ्या या गांडूळ खत प्रोजेक्टवर आलो. मी सर आपल्या
खतातून दोन फायदे आपल्याला मिळतात, एक vermi wash पण आणि गांडूळ खत पण, दोन्हीपासून तितक्याच प्रमाणात फायदा मिळतो शेतकऱ्यांना.
अजून एक महत्त्वाचा तरी फायदा हा विषय इथे केला. मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं की तर हा मी गांडूळ बीज निर्मितीचा प्रोजेक्ट उभा केला. vermi wash आणि गांडूळ खत हे माझ्यासाठी बाय प्रोडक्ट आहे, पार्ट आहे ते, पण माझं इथलं हार्ट जे आहे ते गांडूळ बीज निर्मिती.
बीज निर्मिती म्हणजे तिहेरी फायदा झाला म्हणायचा इथे.
आज गांडूळ खतची जर तुम्ही विक्री बघितली, किरकोळ विक्री आपण 10 रुपयानं करतो. 1 टन घेतलं तर 9 रुपये टनानं देतो, 5 टन घेतलं तर 8 रुपये टनानं देतो, 10 टन घेतलं तर 7 रुपये टनानं देतो. जे मी मागच्या आठवड्यामध्ये माझा यूट्यूब चॅनल आहे, मागच्याच आठवड्यामध्ये भायखळा इथे 12 टन गांडूळ खत विक्री बघू शकता.
बरं,
मी लिंक मी तुम्हाला पाठवून देईन.
बरोबर,
हे पट्टणकडून ते भायखळा 400 किलोमीटर अंतर आहे. 400 किलोमीटरवरून मला जर ऑर्डर येत असेल तर सगळ्यांनाच येणार ना,
बरोबर आहे,
पण तिथंपर्यंत तुम्ही पोहोचलं पाहिजे.
पोचलं पाहिजे.
आज जसे साहेब किंवा तुम्ही आज इथंपर्यंत पोहोचलाय, तसं तुम्ही Facebook असू दे किंवा व्हॉट्सअप असू दे किंवा यूट्यूबच्या ह्या माध्यमातून तुम्ही त्या जनसामान्य स्तरापर्यंत जर पोहोचला तर तुम्ही किती निर्मिती केली तर ती निर्मिती तुम्हाला कमी पडून जाईल, गॅरंटी मी तुम्हाला सांगू शकतो. हा प्रोजेक्ट जेव्हा मी सुरुवात केला त्यावेळेला मी 1 फूट बाय 1 फूटची कुंडी, त्याच्यामध्ये फक्त एक गमीलं पण मला वाटते शेणखत बसलं नसेल त्याच्यामध्ये. ही गांडूळ बीज निर्मिती करायसाठी म्हणून ते प्रयोग करायसाठी म्हणून लॉकडाऊनमध्ये सुरुवात केली टेरेसवर.
बरं,
एक वर्ष त्याच्यामध्ये अभ्यास केला. नंतर हा जेव्हा मी कारखाना सुरू केला तर आपण काही ड्रममध्ये ते सुरुवात केलं.
आणि त्याच्यानंतर जेव्हा मी हा प्रोजेक्ट सुरू केला साहेब, मला सांगायला आनंद वाटतोय, मी 100 ट्रॉली शेणखत विकत घेतला आणि मग प्रोजेक्ट सुरू केला.
चांगली चांगली गोष्ट आहे.
लक्षात घ्या. म्हणजे ही गोष्ट, ही ग्रोथ आहे.
म्हणजे हळूहळू तुम्ही वाढवत गेला, एक्सपिरियन्स घेत वाढवत गेला. एकदम सुरुवातीला मोठं करणं पण तेवढं योग्य नाही सगळ्याच गोष्टी बाबतीत.
हा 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 नियम आपल्या सगळ्या बाबतीत आहे. मी शेळीपालनात सुद्धा बोलतो की बाबा 5 ते 10 शेळ्यापासून सुरू करा, तसंच आहे.
बरोबर.
हळूहळू अनुभव घेत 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 मोठ्या ह्याच्यात आपण उतरू शकतो,
तुम्हाला नॉलेज कमी असेल आणि तुम्ही किती मोठं केलं तर ते नाही सर्वाईव्ह करू शकत साहेब,
टिकणार नाही.
हां.
लक्षात घ्या. आणि तुम्ही छोट्यापासून जर मोठं जर केलं, आता समजा एखादं तिथं आंब्याचं झाड तुम्हाला मोठं आवडले आणि तुम्ही ते उचलून तुमच्या दारात नेऊन लावलं, जगेल काय नाही.
हा,
नाही.
पण तिथं ते छोट्यापासून जर लावलं तर ते
ते रोपटं लावलं, त्याची काळजी घेतली तर ते उद्या तुम्हाला फळ देणार आहे मोठं होऊन.
बरोबर.
ते हे पडून जाणार.
पण तेवढा संयम ठेवायला पाहिजे, रोपटं मोठं होण्यापर्यंत संयम ठेवायला पाहिजे प्रत्येकाने.
एक्सपिरियन्स फार महत्त्वाचा आहे कुठल्याही व्यवसायामध्ये. विदाऊट एक्सपिरियन्स जर तुम्ही गेला तर तिथं जास्तीत जास्त प्रॉबेबिलिटी फेल होण्याची राहते.
बरोबर.
फार छान उदाहरण तुम्ही सांगितलं ही गोष्ट, जी आम्ही माझ्या युट्यूबच्या माध्यमातून ही गोष्ट सारखी सांगत होतो, पण तुमच्या उदाहरणामुळे जास्त चांगल्या पद्धतीने कळलं असेल लोकांना आता.
नक्की नाही.
म्हणजे हे गांडूळ खत आपण पर्सनल लेवलला सुद्धा करू शकतो आणि कमर्शियल व्यापारी तत्वावर सुद्धा करू शकतो.
हो,
जर तुमच्याकडे कमी जनावर असेल तर तुम्ही स्वतः पुरतं आपल्या शेतीपुरतं सुद्धा हे तयार करू शकता, 1, 2, 4 बेड लावून किती शक्य असेल तुला, किंवा तुम्हाला जास्त जर शेणखताचा उपलब्धता होत असेल तर तुम्ही मोठ्या प्रमाणात सुद्धा करू शकता.
करू शकतो. आज सर शेणखताला सुद्धा सोन्याचा भाव यायला लागला. आज दुर्गम भागामध्ये 5,000 रुपये ट्रॉली, 7,000 रुपये ट्रॉली शेणखत मिळते. आज इथं आम्हाला 3,000 रुपये ट्रॉली इथं जागेवर पोहोचली.
बरोबर,
आम्ही नशीब समजतो म्हणून तर एवढं सगळं डेव्हलप करू शकतो.
बरोबर.
5 आणि 7,000 रुपयाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना नाही परवडणार.
शक्य नाही.
पण सर मी हे सांगू इच्छितो, तुम्ही एक ट्रॉली शेणखत जर घेतलं आणि त्या एक ट्रॉलीचं जर गांडूळ खत निर्मिती केली तर कमीत कमी 5 ते 7 ट्रॉली शेणखत तुमच्या शेतामध्ये टाकण्याची ताकद त्या एक ट्रॉलीमध्ये येऊन जाईल. एवढी माझ्याकडून तुम्हाला गॅरंटी आहे, एवढी ताकद येऊन जाते.
सर, आज तुमच्याकडनं गांडूळ खताबद्दल फार छान माहिती मिळाली. मला खात्री आहे की हा व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला, एकदा दोनदा जर व्यवस्थित बघितला तर तुम्ही तुमच्या घरात 100% गांडूळ खताचा एक तरी बेड टाकू शकता आणि त्याच्यातनं गांडूळ खत निर्मिती चालू करू शकता. आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी सरांचे युट्यूब चॅनल आहेत, आपण त्याची लिंक आपल्या व्हिडिओमध्ये शेअर करू. तुम्ही त्या युट्यूब चॅनलवर जाऊन सुद्धा सरांचे बाकीही बरेच काही प्रोजेक्ट आहेत आणि गांडूळ खतही आहे, त्याच्याबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. आता आपण सरांनी इथं जे गांडूळ खत बीज निर्मितीचे प्रोजेक्ट केलं आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊ, ते पाहू कसं केलेलं आहे.
हा आपला गांडूळ खत निर्मितीचा प्रोजेक्ट आपण इथे तयार केलेला आहे आणि इथं आपण शेड तयार केला आहे. शेडच्या खाली कोबा आहे आणि कोब्यावर आपण ढीग पद्धतीने गांडूळ खत निर्मिती सुरू केलेली आहे. गांडूळ खत निर्मितीचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये ढीग पद्धत, खड्डा पद्धत, बांधीव सिमेंट, हौद पद्धत आणि त्याच्यानंतर एक आधुनिक पद्धत आलेली आहे ती म्हणजे HDP flexible बेडची पद्धत. या सर्वच पद्धती गांडूळ खतासाठी पूरक आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी या वेगवेगळ्या पद्धती अवलंबाव्या लागतात. आज माझा गांडूळ खत बेड निर्मितीचा प्रकल्प असून सुद्धा मी इथं ढीग पद्धतीने केलेला आहे, कारण इथं त्याच्यासाठी पोषक वातावरण आहे. आज इथं कॉन्क्रीटचा कोबा, हे शेड, या कॉन्क्रीटच्या कोब्यामध्ये बेड उभा करणं काही गरजेचं नाही. बेडचा प्रोजेक्ट माझा दुसऱ्या ठिकाणी आहे, तोही मी तुम्हाला दाखवेन.
आज इथं डीप पद्धतीने केलेलं आहे, ह्याचे रिझल्ट इथं चांगले येतात. जिथं बेड करायचे आहे, आता समजा शेतामध्ये करायचं आहे आपल्याला, तर तिथं शेड मोठ्या प्रमाणामध्ये उभा करता येत नाही आपल्याला, उभा टाकता येत नाही. अशा ठिकाणी तुम्ही प्लॅस्टिकचं कापड घेऊन खड्डा पद्धत करू शकता. अशा ठिकाणी तुम्ही HDP bed उभा करू शकता की जिथं 10,000 रुपये खर्च आहे तिथं 1000-2000 रुपयेमध्ये तुमचे प्रोजेक्ट सुरू होतात. समजा एखाद्या ठिकाणी तुम्हाला जागा बदलायची आहे, 10 तुम्ही जर तिथं कॉन्क्रीटचे बेड तयार केलेले आहेत, जागा बदलायची तर ते कॉन्क्रीटचे बेड आपण उचलून घेऊन जाऊ शकत नाही ना. अशा ठिकाणी HDP bed फार सोयीस्कर ठरतात की तुम्ही 10 वेळा जरी जागा बदलली तरी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ते प्रत्येक वेळा ते बेड तुम्ही उचलून घेऊन जाऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आज इथे एवढा माझा मोठा प्रोजेक्ट असून सुद्धा मी इथं vermi wash घेऊ शकत नाही,
बरोबर, खाली असते.
हां.
पण HDP बेडमध्ये चांगल्या पद्धतीने vermi wash आणि vermi wash घेण्यासाठी त्याच्यासारखा दुसरा चांगला पर्याय कुठलाही नाही. मग जसं मी सांगितलं की गांडुळाच्या त्वचेपासून जो बुळबुळीत पदार्थ निघतो तो vermi वॉशमध्ये काउंट होतो. त्याचबरोबर गांडूळ खतामधून जे पाणी झिरपलं जातं ते तिथले अन्न घटक घेऊन खाली जातं आणि मग ते आपण vermi wash यूज करू शकतो.
बरोबर.
हे vermi wash ओळखण्याचं एक साधं सोपं एक उदाहरण सांगायचं, त्याच्यामध्ये असं एक तवंग येतो तेलासारखा, म्हणजे इथं हे पाणी झिरपल्याला दिसतंय तुम्हाला,
तेलाच आहे पूर्ण तवंग,
हां.
दाखवू शकता सर, म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला तवंग दिसतोय बघा तेलासारखा.
पूर्ण तवंग आलेला आहे.
हो, हा आलेला आहे तर.
तो तवंग जो आहे ते vermi wash तयार झालेल्याचं एक उत्तम उदाहरण दिसून जातं.
उदाहरण.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे उपकरण लागतात, त्यामध्ये तुम्हाला खोरं लागतं, अशा काही बुट्ट्या लागतात. मी काही टप आणलेलं आहे. त्याच्यानंतर ही उकरणी आहे, त्या उकरणीच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने उकरू शकतो. मी ज्यावेळेला मगाशी मी सांगितले वर खाली करायचं आहे, समजा प्रत्येक वेळा आपण खोऱ्याने वर खाली करायला गेलो तर गांडूळ सुद्धा तिथं मृत होतो.
हा बरोबर, इजा होऊ शकते गांडुळाला.
आणि ह्या उकरणीच्या माध्यमातून त्याला आपण साधारणतः ही 9 इंचाची पुढे दात्रे लावलेली आहे आणि 9 इंचाच्या दात्र्यामध्ये जर चांगल्या पद्धतीने इथं छोटं जरी केलं तर तुम्हाला
बर.
हा पूर्ण उलटा पुलटा होते पूर्ण व्यवस्थित, म्हणजे गांडुळांना इजा पण नाही होत.
अगदी व्यवस्थित उलटापलट होतो. ज्या पद्धतीने एखादी नांगरट होईल, आता तुम्ही इथं बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला इथं गांडूळ बीज दिसायला वर खाली केलं
हो, म्हणजे बेड हलवण्यासाठी, वर खाली करण्यासाठी हेच फार उत्तम साधन आहे.
हे बेड फार जितके खाली जाल तितके तुम्हाला गांडूळ मोठ्या प्रमाणामध्ये दिसत जातात. जास्त ज्यावेळेला गांडूळ खत निर्मिती होते, वरच्या भागामध्ये गांडूळ खत तयार झालेलं असतं, ते आपण वरच्या भागामध्ये खोऱ्याच्या माध्यमातून साईडला काढून घेतो.
हां हां.
इथं थोडंसं हातांवर काढलं दिसते तुम्हाला की अशा पद्धतीनं वरील भागातील हे खत आहे,
ती कंपोस्ट तयार झालेलं आहे.
त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला गांडूळ दिसणार.
आहेत ना.
आणि त्याची शुद्धता वाढवण्यासाठी आपण हे खत त्या चाळणीमधून चाळतो.
अच्छा.
ही ऑटोमॅटिक चाळण आपण तयार केलेली आहे. त्याच्यामधून चाळलेलं 100% शुद्ध खत ते तुम्हाला टपमध्ये दिसून येईल. हे 100% शुद्ध खत. तर सर आहे असं धरा, तुम्हाला एक माझ्या सांगतो. हां, याच्यामध्ये गांडूळाचं अंड दिसते बा.
अंड गांडुळाचं.
हां, तपकिरी रंगाचं
हे जे आहे हे अंडा आहे गांडुळाचं, म्हणजे या खतातून सुद्धा ही अंडी जातात आणि तुमच्या शेतामध्ये ह्याच्या माध्यमातून हे कोश म्हटले
बरोबर, त्यामुळे जमिनीत हा शेतामध्ये गांडूळ निर्मिती होते.
गांडूळ तयार होतात.
जातात.
हां,
हे गांडूळ निर्मितीबद्दल जर आपण कधी व्हिडिओ केला तर निर्मिती कशी होते, कोश कसे तयार होतात, त्याचा टाइम पिरियड कसा असतो, त्याची बाल्यावस्था कशी असते, प्रौढावस्था कशी असते आणि ते किती वर्ष सर्व्हाइव्ह करू शकतात, किती दिवस कोश राहू शकतो, कोशातून किती पिल्ली निघतात.
बर.
एका कोशातून 7 पिल्ली निघू शकतात आणि प्रत्येक आठवड्याला कोश देतो बघा गांडूळ.
अरे
त्याच्यामुळं जसं एकदम हाय.
म्हणजे प्रोडक्शन लेवल जास्त आहे, म्हणजे हाय आहे त्याची. म्हणजे कमी आता सुरुवातीला गांडूळ आपण यूज केलं तरी नंतर त्यांची क्वांटिटी वाढायला खूप फास्ट वाढते.
या बाजूला जर तुम्ही बघितलं तर सगळं चाललेलं गांडूळ खत आपण इकडे ठेवलेलं आहे. साधारणतः 40-50 टन गांडूळ खत आपल्याकडे आज स्टॉकला आहे.
ओके, रेडी आहे, रेडी फॉर सेल आहे.
या बाजूलाही चाललेलं पूर्ण शुद्ध गांडूळ खत इकडे पडतं आणि इकडच्या या बाजूला हा त्याचा चाळा पडतो. या बाजूला बघितलं तुम्ही तर तुम्हाला सगळं शुद्ध गांडूळ खत पडलेलं दिसतंय. आणि ह्या बाजूला असे जे चालू शकत नाही, जे थोडंफार शेण शिल्लक राहतं,
हां
म्हणजे प्रॉपरली जे कंपोस्ट झालेलं नाही ते
त्याचे गटू शिल्लक राहतात, हा पाला पाचोळा आहे, काही दगड असतात, म्हणजे एक छोटी गवताची काडी सुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही.
हां, जी कुजलेली नाही आहे ती.
त्याला आपण 6 नंबर जाळी वापरलेली आहे,
बर.
हिवीमध्ये जाळी वापरलेली आहे. काही लोक साधी चाळण सुद्धा वापरतात, काही हरकत नाही साधी चाळण वापरण्यासाठी सुद्धा.
हां, बर.
त्याला सुद्धा तुम्ही हार्डवेअरमध्ये जाऊन 6 नंबरची साधी वाळू चाळण्यासाठी जी चाळण असते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
हां, बर.
सुरुवातीच्या काळामध्ये तशीच एक लाकडी चाळण तयार केली होती.
हां,
नंतरच्या काळामध्ये मी हाताने गोल फिरवायची चाळण विकत घेतली आणि त्याच्यानंतर माझं काम वाढल्यामुळं मला ही चाळण घ्यावी लागली.
बर
ऑटोमॅटिक
बर
ही चाळण जेव्हा सुरू असते तर मिनिमम 10 लोक इथं लागतात.
बर.
तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये करायचं असेल तर ही चाळण तुम्हाला घ्यावी लागेल.
घ्यावी लागेल.
सर, मला एक विचारायचं आहे, आता आपण तयार गांडूळ खत बघितलं आपलं, 1 टन खत तयार व्हायला साधारण किती दिवस लागतील आपल्याला किंवा एक बेड तयार होण्यासाठी?
हा फार चांगला प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते गांडूळ खताचा सक्सेस रेट रेशो, त्या प्रकल्पाचा सक्सेस रेशो. बऱ्याच ठिकाणी असं सांगितलं जातं की बेड घाला, 1 किलो गांडूळ टाका, फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात ते.
हां
शेतकरी मग ते ऐकतात. म्हणजे मी कित्येक कृषी अधिकारी सुद्धा मी बघितलेले आहेत की ते सांगतात की 1-2 किलो म्हणजे खूप झाले हो,
आणि सुरुवात करतात
हां हां,
1-2 किलो म्हणजे खूप झाले.
खूप झालं.
पण आम्ही सांगतो की 10 किलो गांडूळ बीज घ्या कल्चर एका बेडसाठी.
बरं बरं.
त्याचं कारण असं आहे की बेडमध्ये 1000 किलो शेणखत आहे. किती?
1000.
1000 किलो 1 टन.
1000 किलोपेक्षाही जास्त. आणि ते शेणखताचं गांडूळ खतामध्ये त्याच वेळा रूपांतर होणार आहे की जेव्हा ते गांडूळ ते खाऊन संपवणार आहे.
बरं.
बरोबर बरोबर,
आज तुमच्या घरामध्ये 100 किलो तांदूळ तुम्ही आणला आणि तुम्ही दोघं जर खाणार आहात आणि तुम्ही म्हटलं तर एक महिन्यामध्ये माझी निर्मिती व्हायला पाहिजे गांडूळ खताची, एक महिन्यामध्ये ते 100 किलो तांदूळ संपायला पाहिजे, शक्य आहे का तुम्हाला?
तो वेळ लागणार ना.
नाही.
म्हणजे एक तरी कल्चर किती वापरते त्यावर डिपेंड आहे की आपला काळ किती आहे त्याचा, म्हणजे तयार होण्याचा.
Exact sir.
म्हणजे आपण आता जर कमी प्रमाणात वापरलं तर आपण जास्त वेळ लागणार त्याला गांडूळ तयार व्हायला, आणि जर आताच एका बेडला एक 10 किलोच्या प्रमाणात वापरलं तर तसं त्याची वाढ पण होणार आणि लवकर गांडूळ खत उच्च दर्जाचं तयार होणार, लवकरात लवकर, कमी वेळ लागणार.
अगदी हां, अगदी बरोबर सर. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टी सपोर्ट होतो. 10 किलो गांडूळ बीज जर वापरलं तुम्ही मी क्लिअर गांडूळ म्हणत नाही, गांडूळ बीज म्हणतो, पण क्लिअर गांडूळ बाजारामध्ये मिळत नाही आणि ते शक्य पण नाही आणि ते देता पण येत नाही.
बीज हां. नाही, शक्य नाही. बरोबर.
बरेच लोक देतात सुद्धा, पण त्याचं कॉस्टिंग पण हाय राहतं.
बरोबर.
गांडूळ बीज आपण 200 रुपये किलोपर्यंत देतात.
अच्छा.
क्लिअर गांडूळ 1000-1500 रुपये किलो दिले जातात.
हां हां हां.
लक्षात घ्या.
तर आपलं बीज आणि क्लिअर
म्हणजे कनेरी मठावर जरी विचारलं,
हां
गांडूळ यामध्ये फरक काय म्हणजे नेमकं कसं काय वापरायचं?
बीजमध्ये कसं असतं, क्लिअर गांडूळ जे असतात ते मोठे गांडूळ दिले जातात तयार.
मोठे पूर्ण डायरेक्ट तयार दिले जातात.
आणि गांडूळ बीजमध्ये कसे अंडी, पिल्ली, छोटे मोठे गांडूळ, 30-40% विजिबल गांडूळ असतात. जसं आता आपण दाखवलं की आपल्या खतामध्ये सुद्धा अंडे आहेत, तशी त्या बीज निर्मिती होत असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अंडी असतात.
आणि ओके, बरोबर.
म्हणजे तुम्ही गांडूळ जर त्यातली बाजूला काढले आणि ते राहिलेला जो तिथला भाग आहे तो जरी टाकला तर तुम्हाला एक 8 दिवसात तिथं गांडूळ निर्मित झालेली दिसून येते.
बरोबर.
आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊ. समजा तुम्ही 10 किलो कल्चर टाकलं तर साधारणतः 2.5 महिन्यामध्ये तुमचा बेड तयार होऊ शकतो.
हां.
तुम्ही जर त्याचं व्यवस्थित पाणी वगैरे वर खाली केल्यावर खत वगैरे काढलं,
बरं.
कमीत कमी 2.5 महिन्यात आपला एक गांडूळ खताचा एक प्रकार म्हणजे बेड तयार होतो.
5 किलो टाकलं तर 4 महिने लागणार.
ओके, म्हणजे जेवढं कमी वापरेल तेवढं वेळ वाढत जाणार
1
वेळ वाढत जाणार.
आपला.
किलो टाकलं तर 6 महिने लागणार.
ओके, बरोबर.
1 किलो टाकलं तरी होतं, नाही अशातला भाग नाही.
फक्त कालावधी वाढणार आपला.
कालावधी वाढणार आणि तुमचं कष्ट वाढणार, आणि एकदा जर तिथून रिझल्ट आला नाही तर तुमचं दुर्लक्ष पण वाढणार.
बरोबर.
हो, बरोबर.
<laughs> बरोबर.
मानसिक खच्चीकरण होतं त्यावेळी.
<laughs>
जसं जितका वेळ लागेल ना आपल्याला की प्रॉफिट कमी दिसायला लागेल तेवढं मानसिक खच्चीकरण होतं.
वेळ कमी वेळेमध्ये जर ते लवकर झालं तर तुमचं लक्ष तिथं जास्त वाढणार.
वेळ गेला की जास्त वाढणार, इच्छा जास्त वाढते लोकांची, बाबा का लवकर यायला लागले, पैसा लवकर मिळायला लागला. पण त्यामागचं जे कारण आहे ते अभ्यास करायला कोण हे करत नाही जास्त करून.
आता मगाशी तुम्ही एक प्रश्न फार सुंदर केला की व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बोलण्यावर मला सांगितलं.
त्याचं रिझन बघायला लागलं.
मला प्रत्येक आठवड्याला असा एक तर प्रश्न येतो की सर हा आम्ही इन्व्हेस्टमेंट करतो आणि आम्ही सगळ्या गोष्टी करतो, तुम्ही आम्हाला गाईड करा. मी बरं म्हणतो. आणि त्याच्या पुढचा त्यांचा प्रश्न असतो की तुमच्याकडनं आम्हाला कॉन्टॅक्ट मिळतील. त्यांना सांगतो की सर सॉरी की मी जर तुम्हाला काही बोललो तर वाईट वाटून घेऊ नका, पण जर तुम्ही स्वतःच्या जीवावर करणार असाल,
हां, तर बरोबर
बरं.
जसं मी माझ्या स्वतःच्या जीवावर केलेलं आहे,
बरोबर.
बरोबर.
असा एक दिवस यायला पाहिजे तुम्हाला, तुम्ही जो मला प्रश्न विचारलाय तसा प्रश्न तुम्हाला पण विचारायला पाहिजे.
हां. विचारायला पाहिजे.
ह्या स्टेजला जर तुम्ही गेला तर गांडूळ खत निर्मिती प्रकल्प तुम्ही चालवू शकता.
हां.
नाही नाही, बरोबर आहे.
आणि स्वतः मिळवलेलं मार्केट हे शाश्वत असतं.
शाश्वत असतं, बरोबर आहे.
आपल्याकडून ते कोण काढून घेऊ शकत नाही सहजासहजी.
त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवावर हा जर प्रोजेक्ट उभा केला तर तुम्ही सक्सेस होऊ शकता. आज
त्यासाठी कमी ह्याच्यातून सुरुवात केलेली अतिउत्तम. त्यासाठी मोठ्या प्रमाणात एकदम करण्यापेक्षा कमी ह्याच्यातून मार्केट आपलं डेव्हलप करत जाण्यात चांगलं अतिउत्तम आहे.
कधी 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 तुम्ही
आणि ह्याला मार्केट भरपूर आहे.
कृषी दुकानं असतील, कृषी बीज भांडार असतील, शेती पूरक व्यवसायाचे दुकान असतील, शेती ग्रुप असतील व्हॉट्सअपचे, यूट्यूबचे काही लिंक्स असतील, या सगळीकडे तुम्ही प्रमोट करू शकता. इव्हन तुम्हाला सांगतो, आज शहरामध्ये एक 10-20 अपार्टमेंट जरी तुम्ही पकडली आणि तिथं जो एक शिपाई असतो त्या शिपाईला जरी दिलं प्रत्येक महिन्याला तुम्ही लिहून एक ठराविक किती 10 रुपयाला तू घे बाबा, तुला का 15 रुपये दिले तर 20 रुपये दे. सिटीमध्ये 20 रुपये किलोच्या खाली कोणी विकत नाही.
बरोबर.
मॉलमध्ये 50 ते 100 रुपये किलोने विकलं जातं आणि हेच गांडूळ खत आउट ऑफ इंडिया 150 ते 200 रुपये किलोने जातं.
<laughs>
एवढ्या मोठ्या प्रमाणात मागणी आहे याच्यामध्ये.
कारण बाहेर जे आपण गांडूळ खत देणार आहे त्याचा रिसर्च लागतो, त्यासाठी काही सर्टिफिकेट लागतात आणि ते सँडवेज लागतं, ते त्याच्यात कुठल्याही प्रकारे माती नसावी, अशा काही गोष्टी असतात.
सर्टिफिकेट वगैरे. हां,
पण आपल्याला आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत जायला काय अडचण नाही, शेती शाळा घ्यायला काय अडचण नाही, शेतकरी मेळावा घ्यायला काय अडचण नाही, काही पॉम्पलेट छापायला काय अडचण नाही. तर एखाद्या ठिकाणी मी जसा बोर्ड लावला गांडूळ खत निर्मिती प्रकल्प, हा बोर्ड बघून मला आठवड्यातून एका दुसरी ऑर्डर येते, तसा बोर्ड लावायला काय अडचण नाही. एक दोन मुलं जर ठेवली तर तुम्ही तुमच्या शहरी भागामध्ये सुद्धा काही अपार्टमेंटला देऊ शकता.
मार्केटिंग, हां हां,
जे लोक शेतीपूरक व्यवसाय करतात त्यांना ऑप्शन म्हणून देऊ शकता. आज माझे जे डीलर्स आहेत त्यांना मी ठराविक रकमेला माझे सगळे प्रोडक्ट देतो आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवायचं की त्याच्यामध्ये त्यांना किती इन्कम करायचं, ते त्यांचं स्किल आहे.
किती मार्जिन देऊन पुढे द्यायचं. हां, त्यांचंच केलं बरोबर.
तसं तुम्ही डीलर्स ठेवू शकता.
आपण जसं डेव्हलप करता येईल जशा प्रकारे मार्केट कोणत्या कोणत्या स्वरूपात ते पुढे
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमची शेती असेल तर तुम्ही स्वतः पहिल्यांदा वापरलं पाहिजे आणि स्वतः रिझल्ट घेतला पाहिजे आणि तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स पाहिजे की ह्याच्यापासून रिझल्ट आहे तर तुम्ही ते पुढे सांगू शकता.
रिझल्ट बघितला पाहिजे. बरोबर,
अन्यथा तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल तर ते काही काळाचं मार्केटिंग ठरू शकतं. जर तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की लाईफ टाईमचा तुमचा एक साईड बिझनेस होऊ शकतो. जसा हा माझा लाईफ टाईमचा साईड बिझनेस आहे, म्हणजे टेरेसपासून मी माझ्या कारखान्यामध्ये सुरुवात केली, कारखान्यामधून आज इथे सुरुवात केलेली आहे आणि थोड्याच दिवसात आपण आणखीन एक जागा बघतोय.
बर.
हे आता कमी पडते आपल्याला, इथं कारखाना पण कमी पडतो, हे पण कमी पडते, अजून एक जागा बघतो, हे वाढत चाललं,
बर.
म्हणजे वाढत चालले. हां बरोबर, जसं जसं मार्केट आपलं डेव्हलप होत चालले तसं वाढत चालले, मागणी वाढत चालली आहे.
लक्षात घ्या, साहजिक आहे. कारण पुढच्या वर्षी मला आत्ता जेवढे गांडूळ बीज दिले त्याच्यात ट्वाईस द्यायचं, दुप्पट.
दुप्पट. ओके
दुप्पट म्हणजे पण लई मोठी गोष्ट आहे ती, लक्षात घ्या. कारण माझ्या युट्यूब चॅनलला तुम्ही बघाल, मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी मी एकाच व्यक्तीला 1000 किलो गांडूळ बीज दिले.
ओके,
1000 किलो म्हणजे जी एक वर्षात ऑर्डर असते एका दिवसात दिली.
ती एका दिवसात दिली.
कित्येक वेळा आज झालेलं आहे की आपल्याकडे गांडूळ बीज नाही आहेत आणि त्या ऑर्डर थांबवायला लागलेलं
बर. मागणी भरपूर आहे पण पुरवठा त्या मानानं करू शकत नाही आपण.
आहे. मागणी डेव्हलप करणे ही पण आपली जबाबदारी आहे बरं काय.
बरोबर, ते आपलं स्किल आहे ते.
दुसऱ्याच्या ह्याच्यावर करण्यात काय अर्थ नाही.
म्हणजे तुम्ही हां सांगितल्यासारखं, कारण प्रोत्साहित केलं जातं व्यवसाय करण्यासाठी, पण त्याच्यामध्ये पहिली स्टेज अशी आहे की तुम्ही स्वतः परिपक्व पाहिजे.
बरोबर, स्वतःचं मार्केट स्वतः निर्माण करता आलं पाहिजे आपल्याला.
तुम्ही जर पुन्हा डिपेंड राहून करत असाल तर कालांतरानं तुम्हाला थांबवावं लागेल.
बरोबर.
ही जनावरांसाठी गव्हाण केलेली होती, ही या अगोदर इथे गोठा होता.
बरोबर.
म्हणजे मी इथं जागा एवढी असून सुद्धा छोटी जागा सुद्धा मी सोडलेली नाही. ज्याच्यामध्ये जनावरांना पाणी देत होते त्या गव्हाणामध्ये सुद्धा मी शेणखत टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गांडूळ बीज निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. आपण बघू रिझल्ट यापुढे, जरा कॅमेरा पुढे घ्या.
अरे वा,
तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ बीज निर्मिती होत असलेली आणि हे खरं रिअल कल्चर म्हणायचे, गांडूळ बीज म्हणायचं.
भरपूर गोंधळ आहे. हो.
जर जसं कडेला येईन आपण, ह्या गारव्याला तर फार मोठ्या प्रमाणामध्ये असतात, मधील भागामध्ये कमी राहतात, पण त्यांना काय गारवा अधिक कडा ही फार आवडतात.
थोडं कमी आहे.
होऊ शकता मित्रांनो, एकदम मोठे.
सर, आपली कुठली जात आहे याची गांडूळ?
ही ॲसेनिया फेटेडा बघा सर, किती चांगल्या पद्धतीने बीज निर्मिती झाली बा. हे म्हणून त्याला ब्लॅक गोल्ड म्हटलं जातं.
हां.
आज आणखीन एक गोष्ट सांगतो सर, आज तुम्ही जगामध्ये जर एम्प्लॉई ठेवले तर त्यांना पगार द्यावा लागतो, पण हे आपले असे एम्प्लॉईज आहेत
हां. बरोबर.
विदाऊट पगारचे काम करतात.
पगार आहे.
की त्यांना फक्त तुम्ही खायला दिलं, एक निवारा दिला, आता नुसतं आपण उतरलं एवढ्यात 1-2 किलो तुम्हाला कल्चर दिसतो.
हां.
बरोबर.
तर त्या गव्हाणीमध्ये आपल्याला 100-200 किलो कल्चर दिसतो. म्हणजे गव्हाणीची किंमत 20-40 हजार रुपये आहे.
<laughs>
<laughs> लक्षात घ्या, ते डेव्हलप करायचं आहे ना आपण.
बरोबर.
बरोबर.
20-40 हजार रुपये किंमत असून ठीक आहे, 20-40 हजार रुपये किंमत असून सुद्धा काय उपयोग होत नाही जर ऑर्डर आली नाही तर.
हां.
हे खपवता पण आलं पाहिजे, तर ते एनकॅशमेंट होतं.
बरोबर. मार्केटिंग ही कुठल्याही गोष्टीसाठी मार्केटिंग महत्त्वाचं गोष्ट आहे.
लक्षात. असंच तुम्हाला माझ्या प्रत्येक बेडमध्ये अत्यंत मोठ्या पद्धतीने गांडूळ दिसते. आता आपण बेडमध्ये कोणत्या पद्धतीचे गांडूळ कसे असतात ते पाहिलेलं आहे, पण जेव्हा आपल्याला गांडूळ बीज काढायचे आहेत तर ती पद्धत कशी आहे ती शॉर्टमध्ये सांगतो, त्याच्यावरही मोठे व्हिडिओ करायला लागणार आहे. कारण गांडूळ बीज काढायचं कसं हे लोकांना माहिती नाही.
बरोबर.
खत निर्मितीमध्ये ते प्रॉब्लेम असते, खत कसं वेगळं करायचं, गांडूळ कसं वेगळं करायचं. जर समजा खतामधूनच गांडूळ जास्त गेलं तर तो फार मोठा लॉस आहे. आपल्याला शेताला खत द्यायचं आहे, खतामधून डायरेक्ट अंडी जातात, तिथे गांडूळ होतातच त्यात, पण खत निर्मितीसाठी आपल्या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ असणं गरजेचं आहे.
गरजेचं.
त्यामुळे त्यातले मोठे गांडूळ तर आपण काढून घेणं फार गरजेचं आहे. लक्षात घ्या.
बरोबर.
हे जे मगाशी आपण गव्हांमध्ये बघितलं ते थोडंसं एका फुटीमध्ये काढलेलं आहे.
हं.
गांडूळ जे आहेत ते खालच्याच स्तराला जाऊन राहतात. पाहू शकता, एखाद्या बुट्टीमध्ये वर काढून घेणे आणि याच्या खालील भागामधील गांडूळ असे सेपरेट करणे,
बरं. बुट्टीमध्ये थोडा वेळ ठेवले की ते खाली जाऊन बसतात आणि नंतर हां.
खाली जात. आता ह्या बुट्टीमधील ही उलटी करायची, परत त्याच्या खालचे गांडूळ काढून घ्यायचे, रिपीट करत राहायची.
म्हणजे ही प्रोसेस रिपीट करत राहायची.
ही तुम्ही 5-7 वेळा जर प्रोसेस रिपीट केली की तुम्हाला फक्त आणि फक्त गांडूळ तुम्हाला दिसून जाते.
हां. बरं.
एक सोपी पद्धत मी तुम्हाला काढू शकतो.
या पद्धतीनं आपण गांडूळ बीज आपण वेगळं काढू शकतो. हं.
त्या पद्धतीने गांडूळ बीज येत असतो. शेणामधून आलेली हुमणी
अच्छा. <chuckles>
पण बघू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांनी हुमणीचे व्हिडिओज बघितले असतील. गांडूळ खतामधील हुमणी अशा पद्धतीने सुद्धा असते.
बरं.
त्या हुमणीमुळे गांडुळांना काही त्रास होतो.
कोंबडीचा काय त्रास?
ज्यावेळेला गांडूळ बीज निर्मिती होते आणि खत निर्मिती होते त्यावेळेला ही हुमणी त्याच्यातून ऑटोमॅटिक निघून जाते, भरून जाते.
हां. निघून जातं. आणि खत करताना आपण चाळण करताना तरी निघून.
चाळण करताना तर आपली ती पूर्णपणे 100% त्याच्यातून निघून जाते.
हं. ओके.
त्यामुळे शेणखतातून ही एक हुमणी जाणं म्हणजे तिथं 1000 हुमण्या होणं, आणि गांडूळ खत निर्मिती करताना असे 1 किलो गांडूळ जाणं म्हणजे 1000 किलो गांडूळ जाणं.
हां. बरं. <chuckles> बरोबर.
फायदेशीर का आहे एक हुमणी जाणं का
<chuckles> गांडूळ झालं.
गांडूळ.
1 किलो गांडूळ जाणं साधी गोष्ट आहे.
गांडूळच फायदेशीर.
त्यामुळे ही हुमणी त्याच्यातून काढणं फार गरजेचं आहे आणि हे शेतीपूरक अन्न शेतकऱ्यांना देणं फार गरजेचं आहे. म्हणून आता हे लाईव्ह उदाहरण आपल्या डोळ्यासमोरचं, एक हुमणी जाणं म्हणजे 1000 हुमण्या तयार होणं, म्हणजे एक 2-4 टन 5 टन 10 टन ऊसाची जी वाढ आहे ती खुंटणं.
म्हणते ना, पूर्ण मुळच खाऊन टाकतं ना आपलं.
जिथं बाबा 50 टन ऊस येणार आहे ते 40 टनच येणार, लक्षात घ्या. पण हे जर शेतामध्ये पडलं गांडूळ खत आणि याच्यापासून गांडूळ बीज निर्मिती तर चांगली झाली, तुमचं थोडंसं सेंद्रियकरण त्याच्यामध्ये झालं, तर 50 टन ऊस येणार असेल तर नक्कीच 60 टन येतो. या वर्षी जर आपण आपल्या शेतामध्ये रासायनिक खत 10,000 रुपयाचं घातलं साहेब, तुम्हाला काय वाटतं पुढच्या वर्षी 10,000चं चालेल का त्याच्यापेक्षा जास्त कॉस्टिंगचं घालावं लागेल?
रासायनिक जास्तच घालावं लागणार, कमी नाही होणार, जास्तच घालावं लागणार.
जास्त दरवर्षी मागणी वाढते त्याची जमिनीकडून.
एक तर ते महाग पण होणार आहे आणि तिची मात्रा पण वाढवावी लागणार.
बरोबर
पण पहिल्या वर्षीचा 1 एकरचा गांडूळ खताचा डोस असतो 2 टनाचा.
बर,
पहिल्या वर्षी तुम्हाला 2 टन द्यावं लागतं, दुसऱ्या वर्षी 4 टन द्यावं लागत नाही, 1 टन द्यावं लागतं, तिसऱ्या वर्षी अर्धा टन द्यावं लागतं.
बरोबर
रिझल्ट तेवढाच येतो. पण रासायनिक खत 10,000चं 12,000चं घालावं लागेल आणि तिसऱ्या वर्षी 15,000चं घालावं लागेल, तो 20,000 पर्यंत जाईल.
बरोबर.
पण इथे कमी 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 येत जात. हा एक फार मोठा
प्लस रानाची सुपीकता वाढत जाते, रासायनिकमुळे रानाची
फार फार महत्वाचा मुद्दा बोलला सर
सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सुपीकता कमी होते यायला लागली.
तर एक हुमणी घालणं आणि 1 किलो गांडूळ तिथे घालणं, रिझल्ट कसा आहे त्याच पद्धतीने घालणं.
बरोबर.
तुम्ही. शेतकरी जे सुरुवातीला गांडूळ खताची किंमत बघून घाबरतात, त्यांनी हे कॅल्क्युलेशन लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण दरवर्षी रासायनिक खतं वाढवत वाढवत घालायला लागलोय, तिकडे पैसे किती चालतात आणि हे कमी कमी होत जाणार आहे.
हां, अगदी अगदी
मित्रांनो, आज जो आपण गांडूळ खताबद्दल जी काही माहिती बघितली, सरांनी आपल्याला जी काही माहिती दिली, ती मला तर खात्री आहे की कुठेच तुम्हाला अजून एवढ्या डिटेलमध्ये एवढ्या सविस्तरपणे माहिती मिळाली नसणार आहे. आणि बरेच लोक माझे जे शेळीपालक मित्र आहेत, जे गांडूळ खत चालू करायच्या विचारात होते, त्यांनी आज विचार पक्का केला असणार की गांडूळ खताचा प्रोजेक्ट आता आपण चालू करा, किमान एक बेड तरी प्रत्येकाने चालू करणार असणार आहे, ह्याची पण मला खात्री आहे. आणि आपण ह्या सगळ्या गोष्टीचं श्रेय आज सरांना द्यायला पाहिजे. आम्ही सुद्धा आज अचानक सरांना शॉर्ट नोटीसवर भेटायला आलो, तर सरांनी वेळ काढला आणि नुसताच वेळ काढला नाही की एवढी सविस्तर माहिती दिली जी मला तर कुठे मिळाली नसती. सर, तुमचं खूप खूप धन्यवाद त्याच्याबद्दल.
आभार आहे सर, आभार आहे.
सरांच्या आता आपण पुढील भागात सरांचं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, तिथं बेड वगैरे बनवले जातात, ते बघणार आहोत. आणि त्याच्याही पुढील भागात सरांचे खेकडा पालनचे बेड आहे, त्याच्यात खेकडा पालन वगैरे कसं होतं हे आपण परत पुन्हा कधीतरी येणार आहोत सरांना भेटायला, त्यावेळेला आपण त्याची माहिती घेऊ. आणि त्याचबरोबर जर आजच्या गांडूळ खताच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही अडचणी असतील, काही शंका असतील तर निसंकोचपणे कमेंटमध्ये त्या विचारा. मी जेव्हा पुन्हा इथं येणार आहे त्यावेळी सरांना तुमच्या शंका सांगेन, सर त्याची उत्तर देतील. त्यामुळे हा व्हिडिओ एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा परत परत बघा, आपल्या सगळ्या शंकाचं निरसन करून घ्या. त्यातून काही शंका राहत असतील तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्या सरांना पुन्हा विचारू. आणि जर आपला हा प्रयत्न आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं शेअर करा हा व्हिडिओ. जे गरजू आपले लोक आहेत, शेळीपालक आहेत, शेतकरी आहेत, ज्यांना ह्या माहितीची खरं तर नितांत गरज आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ दे. हेच आपलं मिशन आहे आणि आपलं हे मिशन आपण सर्वांनी मिळून पूर्ण करायचं आहे. धन्यवाद.